नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. तर बघा, नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. सर्वांनी आपापल्या घरी घटस्थापना केलेली असेल, अखंड दिवा लावला असेल, कोणी मंगल कलश स्थापना केली असेल. जसं घटस्थापनेला विशेष महत्त्व असतं, तसंच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण देवीची किती मनोभावे सेवा करतो, पूजा करतो, त्याला देखील तेवढंच महत्त्व आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तिथीप्रमाणे दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला घटस्थापना केली जाते आणि शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात देखील होते. पुढे नऊ दिवस पूजा केल्यानंतर दहाव्या दिवशी दसरा असतो. मात्र यंदा नवरात्र उत्सव नऊ दिवस नाही तर दहा दिवसांचा असणार आहे. त्यामुळे मना त्यामुळे बऱ्याच जणांचा गोंधळ झाला असेल की कोणती माळ कोणत्या दिवशी आहे आणि कोणत्या माळेला आपल्याला कडाकणी बांधायची आहे, कोणत्या माळेला आपल्याला कन्यापूजन करायचं आहे, देवीची ओटी कधी भरायची आहे, होम हवन कधी करायचं आहे. कारण की यंदा नवरात्र ही दहा दिवसाची असणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे तृतीया तिथीची वृद्धी झालेली आहे. यावर्षी अश्विन शुक्ल तृतीयेचा एक दिवस वाढलेला आहे. तर बघा, कॅलेंडरमध्ये पण तुम्ही बघू शकता, चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर असे दोन दिवस तृतीय तिथी आहे आणि दोन दिवस सूर्योदयाला एक तिथी असली की त्याला वृद्धी असे म्हणतात. त्यामुळे नवरात्र नवरात्र दहा दिवसांचा आहे. त्यामुळे अनेक स्त्रियांना अनेक प्रश्न पडले असतील की कोणत्या माळेला आपण काय करायचं. तर हे बघा, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल चॅनल होतं तर चॅनलला लगेच स्किप करा, सॉरी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. नवरात्रीमध्ये रोजच्या काही सेवा असतात, तर त्या आपण अगदी मनापासून करत असतो. त्यामध्ये सकाळ संध्याकाळ देवीची आरती आहे, दिवाबत्ती आहे, घटाला रोज एक माळ चढवणे, रोजचा देवीला नैवेद्य दाखवणे, माळपाणी करणे, तसेच काही जण दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील करतात, कुंकुमार्चन करतात, अखंड दिव्याची काळजी घेणे असो, रोजच्या सेवा तर आपल्याला सगळ्यां सगळ्यांच्या चालूच असतात. परंतु त्याचबरोबर नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये काही दिवशी काही विशिष्ट गोष्टी करण्याला जास्त महत्त्व देखील असतं. तर पहिला प्रश्न असा आहे की देवीला कडाकणी कोणत्या माळेला बांधायची. सर्वांनाच माहीत असेल की नवरात्रीमध्ये देवीला कडाकणी पण नैवेद्य असतो, कडाकणीची पण माळ करून बांधली जाते. तर ही कडाकणी जी आहे तर ते तुम्ही सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी बांधू शकता. शक्यतो सातव्या माळेलाच कडाकणी बांधली जाते, पण तुमच्याकडे या दिवशी शक्य झालं नाही तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला पण बांधू शकतात. तर यावर्षी सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबरला सातवी माळ असणार आहे, तर त्या दिवशी तुम्ही कडाकणी बांधू शकता. जमलं नाही तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला बांधू शकतात. मंगळवारी तीस सप्टेंबरला अष्टमी तिथी आहे आणि ऑक्टोबरला एक ऑक्टोंबरला नवमी तिथी असणार आहे. कडाकणी बांधताना त्या एकूण पाच बांधतात, काही ठिकाणी सात किंवा नऊ बांधल्या जातात. पण आमच्याकडे जशी पद्धत आहे सात किंवा नऊची त्याच पद्धतीने मी करत असते. त्याबरोबर धपाटे म्हणजे थालीपीठ देखील असतात, त्याची देखील एकत्रित करून माळ बांध बा बनवली जाते. घरामध्ये सुद्धा घाटावर घटावरती कडाकणी बांधली जाते. ज्या प्रकारे आपण घटाला माळ बांधतो त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे कडाकण्याची धपाट्याची देखील करून माळ करून बांधली जाते. देवीचे दागिने पण बनवतात. घरामध्ये कडकण्याची माळ आणि त्यामध्ये दे काही देवीचे दागिने पण बनवले जातात त्याच पिठाचे. आपल्याला दागिने पण बनवायचे असतात. त्यामध्ये कोणी वेणी, फणी, आरसा, बांगड्या, हार, जोडवी, पैंजण, कानातले, हात, खाऊचं पान हे सर्व करून तळून मग त्याचे दोऱ्यामध्ये बांधून म्हणजेच या दागिन्याची देखील माळ करून घटावरती चढवली जाते, बांधली जाते. तसंच तुम्ही बाहेर कोणत्या देवीला नेहमी कडकणी नेत असाल तर त्या ठिकाणी पण तुम्हाला कडाकण्याची माळ करून न्यायची आहे आणि त्या ठिकाणी पण तुम्ही सप सप्तमीच्या दिवशी ही माळ जी आहे तर ती बांधू शकतात. सातव्या माळीला नाही जमलं तर मग अष्टमीला किंवा नवमीला यापैकी एका दिवशी तुम्ही बांधू शकतात. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की नव नवमीला कडाकणी बांधणार आहेत त्यांनी मात्र घट उठवायच्या आधी कडाकणी बांधायची आहे. मग जो काही तुमचा नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे, तळी भरायची आहे आणि ते सर्व करूनच मग आपल्याला घट जो आहे तो हलवायचा आहे. त्यानंतरच देवीची ओटी कोणत्या माळेला भरायची, तर ज्यांना देवीची ओटी भरायची आहे तर त्यांनी अष्टमीला पण भरू शकता आणि नवमीला पण भरू शकतात. किंवा मग नवरात्र सोडून इतर दिवशी तुम्ही मंगळवारी किंवा एखाद्या शुक्रवारी देवीची ओटी जी आहे तर ती भरू शकतात. नवरात्रीमध्ये शुक्रवारी ललिता पंचमी आहे, पाचव्या माळेला आणि ललिता पंचमी असते, तर त्या दिवशी पण तुम्ही देवीची ओटी जी आहे तर ती भरू शकतात. तुम्हाला वाटलं अष्टमीला नवमीला आपल्याला जमणार नाही तर मग तुम्ही शुक्रवारी ललिता पंचमी आहे आणि या शुक्रवारी देखील देवीचा चांगला वार आहे, त्या दिवशी पण तुम्ही देवीची ओटी जी आहे तर ती भरू शकतात. शुक्रवारी सव्वीस सप्टेंबरला ललिता पंचमी आहे आणि त्या दिवशी ओटी भरली तरी पण चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की देवीची ओटी आपल्याला यथाशक्ती भरायची आहे. कोणी देवीला साडी नेसवली म्हणून आपण साडी घ्यावी असं काही नाही, जे आपल्या यथाशक्ती आहे ते आपण करायचं. ज्याची परिस्थिती नाही त्यामुळे तुम्ही आपल्या मनाला हे खूप वाईट वाटून घ्यायचं नाही. त्यामुळे असं अजिबात नाही की आपण आपल्याला इच्छेप्रमाणे आप तुम्हाला ओटीमध्ये जे साहित्य ठेवायचं आहे तर ते साहित्य ठेवून तुम्ही देवीची ओटी जी आहे तर ती भरू शकतात. फक्त खणा नारळाने देखील देवीची ओटी भरू शकतात. देवीच्या मूळ पीठावरती जाऊन देखील ओटी भरणं जर शक्य असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही ओटी भरू शकतात. आपल्या घराच्या जवळपास कुठे देवीची स्थापना केली असेल तर त्या ठिकाणी पण तुम्ही ओटी भरू शकतात. आपल्या गावातच देवीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी पण ओटी जाऊन भरू शकतात तुम्ही.
बाहेर कुठं जाणं शक्य नसेल झालं तर तुम्ही या घरामध्ये आपला घट घट जिथं बसवलेला आहे, घटस्थापना केलेली आहे, तर त्या ठिकाणी पण ही जी ओटी आहे तर ती तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर हे जे साहित्य आहे, ही जी काही ओटी आहे ती आपण स्वतः देखील वापरू शकतो किंवा एखाद्या गरजू व्यक्तींना दानसुद्धा करू शकतो. तर बघा, देवीची ओटी आपण अष्टमी नवमीला शक्यतो भरायची असते. त्यानंतर कन्यापुजन कधी करायचं? तर नवरात्रीमध्ये अनेक जण कन्यापुजन करतात. त्या कन्यांना साक्षात आपण देवीचं रूप मानून त्यांची पूजा करत असतो, त्यांना खाऊ घालत असतो. मग त्यामध्ये कोणी भोजन देतो, कोणी गोडाधोडाचं काहीतरी बनवत असतं, जसं की खीर, पो पुरी असं भाजी वगैरे बनवतं, कोणी वरण भात बनवतं, शिरा बनवतं. जे काही आपल्याला जमेल मनोभावे तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे. ज्यांना कन्यापुजन करायचं आहे ते अष्टमी नवमीला करू शकतात. काही जण सप्तमीला पण करतात, म्हणजे आठव्या किंवा नवव्या माळेला तुम्ही कन्यापुजन करू शकता. काही जण सातव्या माळेला करतात, पण जर तुम्हाला तिन्ही दिवशी शक्य नसेल किंवा तुम्हाला वाटत असेल पुढे काहीतरी अडचण येईल तर स्त्री कसं असतं, स्त्रियांना मासिक धर्म वगैरे येतच असतो, त्यांनी नऊ दिवसापैकी एखाद्या दिवशी अवश्य कन्यापुजन करू शकता. आणि जर या नऊ दिवसांमध्ये काही का कारणास्तव आपल्याकडून कन कन्यापुजन हे करायचं राहून गेलं तर त्यांनी कोजागिरी पौर्णिमेला कन्यापुजन नक्की करावे. त्यानंतर बघा, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की देवीला पुरणपोळीचा किंवा भोपळ्याचा नैवेद्य कधी दाखवायचा? तर घट उठण्यापूर्वी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो. आपल्याकडे पूर्वा पूर्वीपासूनची एक परंपरा आहे, त्याच दिवशी आपण घट उठवायचे असतात. म्हणजे काही जण नवमीला घट उठवतात तर काही जण दसऱ्याला घट उठवतात. तर घट उठवायच्या दिवशी सकाळी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचाच असतो आणि नैवेद्य दाखवून मगच घट आपल्याला उठवायचा आहे. तर बऱ्याच ठिकाणी थोडासा दहीभात देखील घटामध्ये टाकतात, तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. घटावरती ठेवलेला नारळ बरेच जण विसर्जन करतात किंवा फोडून तो प्रसाद म्हणून दिला जातो. घट उठवण्यासाठी आपल्या आजूबाजूची मुलं किंवा काही पुरुष मंडळी आलेली असतात, त्यांना आपण तो नारळ प्रसाद म्हणून देऊ शकतो. काही जण दसऱ्या दिवशी घट उठवतात, असं पण त्या दिवशी गोडधोड बनवलेलं असं असतं. तर काही जण या दिवशी देखील पुरणपोळी बनवतात किंवा काही जण वेगवेगळे गोडाधोडाचे नैवेद्य बनवतात. तर त्याचबरोबर नवरात्रीमध्ये ज्यावेळी आपण उपवास असतो, आपला उपवास असतो म्हणजे उठता बसता उपवास असतो, जो उपवास असतो तर तो उठ घट उठवतानाच आपण उपवास करतो. त्या दिवशी देवीला लाल भोपळ्याचा पण नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. काही भागामध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, अष्टमी किंवा नवमीला दाखवतात. ज्यांचा उठता बसता उपवास आहे तर त्यांनी शेवटचा उपवास असतो तर त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. म्हणजे अष्टमीला उपवास धरून नवमीला आपण जो उपवास आहे तर तो सोडायचा असतो. काही जण लाल भोपळा कापून त्याचे चौकोनी तुकडे करून उकडून घेऊन मग त्याचा नैवेद्य देवीला दाखवतात.
त्यांचा नवरात्रीचा नऊ दिवसाचा उपवास आहे त्यांनी देखील भोपळा खायचा असतो. शक्यतो अष्टमीच्या दिवशी हा भोपळा जो आहे तर तो कापतात आणि त्याचा नैवेद्य दाखवतात. तसेच या दिवशी देवीला बलिदान पण दिलं जातं. त्यावेळी कोहळा देखील कापतात. अष्टमीच्या दिवशी ज्या ठिकाणी देवीची स्थापना झालेली आहे त्या दिवशी होम हवन करतात आणि अष्टमीला त्या ठिकाणी कोहळा कापला जातो. तर अशा प्रकारे तुमच्या भागामध्ये पूर्वीपासूनच्या ज्या परंपरा आलेल्या आहेत त्यानुसार तुम्ही हे सर्व जे आहे ते ते करू शकता. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. आमच्याकडे उपवास जो आहे तर तो नवमीच्या दिवशी सोडला जातो. तर तुमच्याकडे देखील ही पद्धत असेल तर तुम्ही त्या दिवशी उपवास सोडू शकता. तीस सप्टेंबरला मंगळवार या दिवशी दुर्गाष्टमी आहे. तर ज्यांचा उठता बसता उपवास आहे तर त्यांनी तीस तारखेला उपवास धरायचा आहे आणि एक तारखेला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तीस सप्टेंबरला मंगळवारी उपवास करून बुधवारी आपल्याला महानवमीच्या दिवशी उपवास जो आहे तो सोडायचा आहे. व्रताची पारणा करायची आहे, त्यासोबतच घट देखील आपल्याला याच दिवशी उठवायचे आहेत. एक ऑक्टोंबरला घट उठवले जातील. घट उठून त्यानंतर आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. घट उठवत असताना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवलाच जातो. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच बुधवारी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करून दाखवायचा आहे आणि त्यानंतर घट उठवायचा आहे. घट कसा उठवायचा आहे तर याबद्दलचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येईल. त्यामध्ये शुभमुहूर्त देखील सांगितला जाईल. त्यासाठी तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.